नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज रेऊळगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पोळ्याच्या पूर्वसंध्येला या नागरिकांना शुभेच्छा देण्यासाठी पोहोचलो असता अतिशय सुंदर माहोल या रेऊळगावचं वाटलेलं आहे. आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी उभा आहे. नक्कीच त्यासाठी या गावात कष्ट केलेले आहे आणि त्या कष्टासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं श्रेय त्यांना जाणार आहे की बऱ्याच गोष्टी अशा आहे की त्या चर्चा होत्या, त्या काही चर्चा होत नाही, परंतु रेऊळगावाचं एक अस्तित्व आहे, चांगल्या प्रकारचं पुनर्वसित हे गाव आहे. या गावाला मोठ्या प्रमाणामध्ये निसर्गरम्य वातावरण आहे. बाजूला डोंगर आणि समोर जो करतो या धरणामुळं या आजूबाजू परिसरात चांगल्या प्रकारचं एक शेतीला पूरक असं पाणी आणि त्या सगळ्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहे. खरं तर पाण्याशिवाय शेती नाही आणि ज्या शेतीला पाणी आहे त्या भागाचा शेतकरी चांगल्या प्रकारचा सधन शेतकरी होतोय. नक्कीच या गोष्टी आपण सर्व जाणूनच आहात, तरीसुद्धा माझा काही मेसेज आहे आजच्या या पोळ्याच्या पूर्वसंध्येला की या रेऊळगाव नागरिकांना, रेऊळगावातील सर्व नागरिकांना माझ्या या पोळ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला हा पोळा सुखसमाधानीचा व हे वर्षसुद्धा आपल्याला या पोळ्यासारखं चांगलं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व या रेऊळगाववासियांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की हा जसा पोळा आपण चांगला साजरा कसा तसाच प्रकारचं आपण आपला परिवारसुद्धा चांगल्या प्रकारचं घेऊन चालावं. प्रत्येकाला सांगायची गरज नाही, तरीसुद्धा जीवनामध्ये आल्यानंतर आपल्याला बरेचसे कष्ट करावं लागत्या आणि ते कष्ट करण्याची दिशा आपल्याला कळत नाही. काही काही ठिकाणी कळते तर ते पूर्णपणे यशस्वी पुढे चालले जातात आणि जे लोक निर्णय क्षमतापर्यंत पोहोचत नाही त्यांना मोठ्या प्रमाणात कष्ट करावं लागतात. तर मित्रांनो, जीवनामध्ये कष्टाशिवाय काहीच नाही आहे. शेती असो का व्यवसाय असो, नोकरी असो का कोणत्या गोष्टी असो का सर्व काही आयतं भेटलेलं असो, आयतं भेटलं असलं तरी सुद्धा ते सांभाळणं इतकं सोपं नाही आहे आणि कमावत असेल ते बी इतकं सोपं नाही आहे. सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आणि आपण सर्वात प्रथम आपल्या गावाला, आपल्या लोकांना, आपल्या नागरिकांना, आपल्या परिवाराला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या नातेवाईकांना सन्मान द्या, कारण की तो सन्मानच तुम्हाला तुमच्या जीवनाचा यशस्वी वाटचालीकडे घेऊन जात असतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्यासोबत सर्व हे रेऊळगाववासी लोक नागरिक आहेत, त्यांना पुन्हा एकदा पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.